आई शपथ, काय खरं नाही. ह्या वेळेस जास्त पाणी आलं. ह्या वेळेस पंढरपूरला पूर येण्याची शक्यता शंभर टक्के जास्त आहे. आता गेल्या वेळेस पाणी इथंपर्यंतच होतं, मी व्हिडिओ बनवलेला त्यावेळेस सतरा तारीखला. आज तारीख आहे अठ्ठावीस, तर पाणी बघा कुठंपर्यंत आलंय. म्हणजे पाणी परत नंतर कमी झालं. तर इथं खाली दगडी पूल आहे, दगडी पूल पूर्णपणे कोरडा म्हणजे वरती आला होता, दिसत होता. हे तिकडून येणारा रस्ता आहे खालचा दगडी पुलावरचा. दगडी पूर्ण पूल सतरा तारीखला पूर्ण खाली पाण्यामध्ये गेला होता. मग अठरा आणि एकोणीस तारीखला परत वर आला होता, म्हणजे दिसत होता एवढं पाणी कमी झालं होतं. पण आता परत सतरा तारीख म्हणजे अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस पासून एवढं पाणी वाढलंय. अं, तिकडे याला बीड लातूरला पण माढा वगैरे तिकडं पण पूर आलाय ना. आता इकडं भिगवण पुणे साईडला जास्त पाऊस पडल्यामुळे अजून उजनी धरणाचे दरवाजे उघडले जास्त. आणि रात्री पाणी इथंपर्यंत होतं, सकाळपर्यंत आता तिथं गेले, आज दुपारपर्यंत कुठं जाते काय माहित नाही. एवढं पूर आला, एवढं जास्त पाणी आहे. तिकडे बघू शकता ते ह्याचं आहे इस्कॉनचं घाट आहे, तर तिकडं पण भरपूर पाणी गेलंय. तिकडचे भरपूर मंदिरं पाण्यामध्ये गेलेले आहेत. तिकडं परत पुढं विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोरचं ते मंदिर आहे नदीतलं, पण ते पण जोपर्यंत बघा निम्म्याच्या वर पाण्यामध्ये गेलेलं आहे. आणि अजून पावसाचं वातावरण आहेच, वरती सांगितलेलंच की अजून जास्त पाऊस पडणार आहे. रे रेड अलर्ट आहे आज पंढरपूरमध्ये. इकडं पण बघू शकता तुम्ही, तिकडं रेल्वेचा पूल आहे वरती तिकडं. आणि असे माणसं कचरा बिचरा आणून टाकतात पाण्यात इथं. काय करायचं, खतरनाक पाणी. आणि इकडच्या पुलाला पण पोचायला थोडंसं कमी आहे, मला वाटतं एक तरी दहा फुटाच्या आसपास असेल अंतर. जबरदस्त पाणी आलेलं आहे. तर गेल्या वेळेस सतरा तारीखला ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस मी व्हिडिओ बनवला होता, त्याला अतिशय तुमचा उत्तम प्रतिसाद मिळाला. त्याला भरपूर लोकांनी लाईक केलं आणि पुराची माहिती भरपूर लोकांना मिळाली. ह्या व्हिडिओला पण तसाच प्रतिसाद प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नदीला पाणी भरपूर आलेलं आहे, भरपूर लोकांचे हाल होण्याची शक्यता आहे ह्यावेळेस. आणि भरपूर गेल्या वेळेस गेल्या वेळेस पूर आल्यावर इथल्या दीडशे लोकांना स्थलांतर केलेलं होतं, दुसऱ्या ठिकाणी नेलं होतं. आता पण सांगितलेलं आहे भरपूर लोकांना इथून स्थलांतर करा असं. रात्री सगळ्यांनी स्टेटसला वगैरे ठेवलं होतं की नदीचं पाणी वाढण्याची शक्यता आहे, उजनी धरणाचं कितीतरी क्युसेक एक लाख का काहीतरी असं क्युसेक मला सांगता येणार नाही, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घ्यायला लागेल, मग बोलायला लागेल. पण मी माहिती न घेताच बोलतोय, कारण डायरेक्ट इथं आलो होतो. जाता जाता थोडासा वेळ मिळाला, म्हटलं व्हिडिओ बनवूया, लोकांना सांगूया पाणी वाढतंय नदीचं वगैरे असं. तर पाणी जास्त वाढतंय आणि <clears throat> पाठीमागं बघा तुम्ही कसा नजारा आहे, एकदम जबरदस्त पाणी दिसतंय.
रेड अलर्ट दिलाय पंढरपूरला. म्हणजे इकडच्या भरपूर एरियामध्ये रेड अलर्ट आहे. इकडे जास्त पावसाची शक्यता आहे. वरती आभाळ पण बघा कसलं आलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये इथपर्यंत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.